पावसाळा. पावसाळा म्हटलं की हवेमध्ये आर्द्रता आणि गारठा असतो. आयुर्वेदानुसार या हवेमध्ये वाताचा संचय होतो, शरीरातला वातही वाढतो आणि सततच्या होणाऱ्या पावसामुळे सर्दी, खोकला, ताप येणं अशा प्रकारचे इन्फेक्शन होत राहतात. तर मग या हवेमध्ये कोणती फळं खावी हा आपल्याला नक्कीच प्रश्न पडतो. तर आपल्या राज्यामध्ये जी फळं पिकतात ती आपण या सीझनमध्ये खावी. जसं की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये फणस, पेरू, जांभूळ आणि पपई ही या सीझनची फळं आहेत, तर ती फळं आपण खावी. जसं आता नवीन बरीच फळं मार्केटमध्ये आलेली आहेत, जसे जॅकफ्रूट, प्लम, लिची ही जी फळं आहेत ही आपल्या राज्यातली फळं नव्हेत, पण आता सध्या याचे उत्पादन आपल्या राज्यामध्ये घेतलं जातं, पण ते अनैसर्गिकपणे. मग या फळांच्या लागवडीसाठी जे केमिकल्स किंवा जी औषधं वापरली जातात ती आपल्या शरीरासाठी तितकीशी चांगली नसतात. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये जी फळं पिकतात तीच आपण या सीझनमध्ये खायला हवीत, कारण त्या फळांमधून आपल्याला व्हिटॅमिन सी मिळणार आहे. आणि या सीझनमध्ये गोड आणि आंबट चवीची फळं खायची आहेत, कारण त्याच्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं आणि आपली तब्येत खूप चांगली राहते आणि पूर्ण पावसाळ्याचा ऋतू आपण एन्जॉय करू शकतो.
अधिक माहितीसाठी संपर्क साधू शकता Ayurtouch Ayurvedic Clinic and Panchakarma Centre, Pune.